मी आपल्यासमोर माझी मराठी कविता शांतीचा बुध्द हे सादर करत आहे. चलूया शांतीचा बुध्द. ह्या भीम आवाजाने नाद झाले, ह्या भीम आवाजाने नाद झाले, आता विश्वाला शांतीचा बुध्द हवे, आता विश्वाला शांतीचा बुध्द हवे. उंच उडणारे पक्षी क्षीण झाले, उंच उडणारे पक्षी क्षीण झाले. स्वमन शक्तीचा हा अभाव तो, स्वमन शक्तीचा हा अभाव तो, विश्वास भावनेचा जन्म झाला, विश्वास भावनेचा जन्म झाला. पंखाला उडणे आता बळ हवे, पंखाला उडणे आता बळ हवे. हा भीम आवाजाने नाद झाले, आता विश्वाला शांतीचा बुध्द हवे. भुंग्यांनी फुला हे आवाज दिले, भुंग्यांनी फुला हे आवाज दिले. निसर्ग प्रेमाचा असा नाद तो, फुलपाखरू संगे तो नावे झाला, फुलपाखरू संगे तो नावे झाला. जीवन भावनेचा खरा साध तो, जीवन भावनेला खरा साध हवे, जीवन भावनेला खरा साध हवे. ह्या भीम आवाजाने नाद झाले, आता विश्वाला शांतीचा बुध्द हवे. हे निसर्ग किनारा सोबती झाले, हे निसर्ग किनारा सोबती झाले. वृक्ष जंगल नदी ह्या सौंदर्य तो, वृक्ष जंगल नदी ह्या सौंदर्य तो, सौंदर्य तो. निसर्ग फुलगंधा रममय झाला, निसर्ग फुलगंधा रममय झाला. मधुर आठवणीचे असे संग हवे, मधुर आठवणीचे असे संग हवे. ह्या भीम आवाजाने नाद झाला, ह्या भीम आवाजाने नाद झाला. आता विश्वाला शांतीचा बुध्द हवे, आता विश्वाला शांतीचा बुध्द हवे, आता विश्वाला शांतीचा बुध्द हवे.